पुढील वक्त्याच्या स्वरूपामध्ये मी विनंती करतो, माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी सोनवणे साहेब, आपण या ठिकाणी मंचावरती यावं आणि आपलं मार्गदर्शन करावं.
सामाजिक क्रांतीचे अग्रदूत क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले ही पृथ्वी शेष नागाच्या माथ्यावर तरली नसून तमाम कष्टकरी कामकरी वर्गाच्या तळहातावर तरले आहे असे प्रतिपादन करणारे लोकशाहीर साठे, आपल्याच कोल्हापूर संस्थानामध्ये दलित शोषितांना हक्क आणि अधिकाराचा पुलिंदा बहाल करणारे राजर्षी शाहू, आम्हा कोटी कोटी जनांना ज्ञानाची द्वारे खुली करून देणारे ज्ञानर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. मित्र हो, आमचा देश आज स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करत आहे. मी जरा थोडंसं पाठीमागं घेऊन जातो आपल्याला. एकोणीसशे पन्नास साली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना नेहरूच्या हाती देत असताना एक स्पीच दिलं होतं. स्पीच होतं, आज आपण एका विसंगतीच्या जीवनात प्रवेश करत आहोत. आज एका माणसाला एक मत आणि एका मताची एकच किंमत प्रस्थापित झाली, म्हणजे राजकीय क्षेत्रात समानता आली, परंतु सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात काय आहे तर सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात मात्र विषमता आहे. या विषमतेने चिरडला गेलेला जो दीनदलित समाज आहे त्याची सहनशक्ती नष्ट नष्ट होऊन तो बंड करून उठेल आणि मत पर प्रयासाने उभा केलेला डोलारा तो उद्ध्वस्त करून टाकेल. म्हणून ही विसंगती दूर करा. ही विसंगती दूर करणं तर राहिलं, स्वातंत्र्य तर त्या पुढची गोष्ट आहे. ही विसंगती तर या पंच्याहत्तर वर्षामध्ये दूर झाली नाहीच, स्वातंत्र्य तर त्या पुढची गोष्ट आहे. मित्र हो, कालची ताजी गोष्ट आहे. राजस्थानच्या जालोर जिल्ह्यामध्ये एका दलित मेघवाल नावाच्या विद्यार्थ्याने माठातलं पाणी पिलं म्हणून शिक्षकांनी त्याला पिटून पिटून हत्या केली त्याची. दुसरी घटना ही राजस्थानमधलीच आहे. एका मेघवाल सांगू, अँब्युलन्स मिळाली नाही म्हणून आपल्या दहा वर्षाच्या मृत मुलाला खांद्यावर घेऊन पंधरा किलोमीटर पर्यंत प्रवास करावा लागला त्या पित्याला. मित्र हो, कुठलं स्वातंत्र्य, कुठलं स्वातंत्र्य आणि कशाचं स्वातंत्र्य? एक पुस्तक लिहिलेलं आहे निरंजन टकले, तो म्हणतोय हु हॅज किल्ड जज लोया. आणि दुसरं पुस्तक लिहिलेलं आहे नेहरू महादेव.
या माणसाने हे दुसरं पुस्तक लिहिलेलं आहे, ते आहे आर एस एसची खोली आणि व्याप्ती. त्यामध्ये पहिल्या पुस्तकाविषयी मी आपल्याला इच्छितो की निरंजन टकले या पत्रकाराने हे पुस्तक लिहिलेलं आहे की जज लोया यांच्या समोर अमित केस गुजरातमधून ट्रान्सफर झाली मुंबईमध्ये. या जज लोयाचा नागपूरमध्ये रवी भवन नावाच्या परिसरामध्ये अत्यंत उच्चभ्रू असलेल्या व्ही व्ही I P सेक्टरमध्ये त्याचा खून होतो, त्याची कानोकानी खबर कुणालाही लागत नाही. या देशामध्ये जर जज सारखी व्यक्ती की ज्याला V V I P protection आहे ते सुद्धा सुरक्षित नाहीत, सर्वसामान्य माणसाचं काय? मला सांगायचं हेच आहे की आपल्या शत्रूच्या ताब्यामध्ये या सर्व प्रकारच्या यंत्रणा गेलेल्या आहेत. म्हणून आता तरी काळ रात्र वैऱ्याची म्हणून नाही तर दिवस वैऱ्याचा म्हणून जागा होण्याची गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यासाठी पुन्हा एकदा स्वातंत्र्याची लढाई सुरू करण्याची गरज आहे, जी ऑलरेडी या बामसेफने सुरू केलेली आहे आणि मेश्राम साहेबांच्या नेतृत्वामध्ये ही गोष्ट आपल्याला साध्य होऊ शकते याचं मी आश्वासन आपल्याला देतो आणि जास्तीत जास्त वेळ साहेबांना मिळावा या दृष्टिकोनातून मी माझं भाषण पूर्ण करतो. जय भीम, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.